हे हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टीम स्टीच आणि बॅक स्टीच ही कशी करायची ते शिकवणार आहे. तर ह्याच्या आधी आपण भरपूर असे प्रकारचं वर्क जे आहे ते आपल्या आधीच्या फ्री आरीवर्क क्लासेसमध्ये बघितलेलं आहे. तर फ्री आरीवर्क क्लासेसमध्ये आपण चेन स्टिच वगैरे, हँड एम्ब्रॉयडरीचे वेगवेगळे प्रकार, परत गहू मणीचे, राईस मणीचे, सिक्वेन्सचं, शुगर बीड्स, परत four M M three M एमचे प्र भरपूर अशा प्रत्येक मण्यांचं वर्क आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे. आणि जरी थ्रेडच्या चेन स्टिचचं, zigzag chain stitch, double chain स्टिचचं सगळ्या प्रकारचं वर्क जे आहे ते आपण आपल्या बेसिक क्लासेसमध्ये म्हणजे आरीवर्कच्या क्लासेसमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, आत्ता आपले बेसिक क्लास जे आहेत ते स्टार्ट आहेत. तर मी आज तुम्हाला मगाशी सांगितल्यासारखं स्टीम स्टिच आणि बॅक स्टिच ही शिकवणार आहे. तर स्टीम स्टिच आणि बॅक स्टिच ही आपण लेट का घेतोय, कारण तुमचा हात ही बसतो चेन स्टिच वगैरे करून किंवा अजून वेगवेगळ्या मण्यांचं वर्क करून तुमचा हात कसा व्यवस्थित बसतो त्याच्यासाठी मी स्टीम स्टिच आणि बॅक स्टिच ही उशिरा घेतली. ठीक आहे, डाऊट हा क्लिअर झाला असेल. तर आता स्टीम स्टिच आणि बॅक स्टिचसाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत, तर चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड घेणार आहोत आपण, आणि आपण आखण्यासाठी ग्लास मार्किंग पेन्सिल घेणार आहे आणि आपली तेवीस नंबर किंवा चोवीस नंबरची निडल जी आहे ती घेणार आहे. तुमच्याकडे जर तेवीस नंबर चोवीस निडल, मटेरियल निडल म्हणतात, ठीक आहे, ह्याला जर नसेल तर तुम्ही आपली चौदा नंबर तेरा नंबर जरी थ्रेडची जी निडल असते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकताय मी इथं आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण आखून घ्यायचा आहे. तुम्ही थोडासा आकार लहान मोठा सुद्धा करू शकताय. तुम्हाला जर जास्त प्रॅक्टिस करायची असेल तर ह्या ज्या रेषा आखलेल्या आहेत ह्या तुम्ही जास्त आखायच्या आहेत, जेणे की तुमची जास्त अशी प्रॅक्टिस होईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतच असते. तर आता इथे तुम्ही बघू शकता माझा हा जो कॉटनचा कपडा आहे, आपण बेसिक प्रॅक्टिस करण्यासाठी, बेसिक टू ॲडव्हान्स प्रॅक्टिस करण्यासाठी आपण कॉटनचा किंवा पॉपलिनचा क्लॉथ जो आहे तो वापरणार आहोत. ज्यांच्या इथं पॉपलिनचा मिळत नसेल तर कॉटनसुद्धा यूज करू शकतो. खरं तर कॉटनचा जास्त यूज केला जातो. तर हा आता तुम्ही बघू शकता माझा थोडासा लूज आहे, बघा हलतोय. तर अशा पद्धतीचा लूज कपडा आपण आरीवर्कचं काम करताना ठेवायचा नाहीये. तुम्ही जेव्हा ब्लाऊज वर्कसुद्धा करचाल तेव्हा तुमचा अशा पद्धतीचा लूज कपडा असायला नाही पाहिजे. ठीक आहे, कपडा हा पहिला फिट करून घ्यायचा आहे, रिंगसुद्धा फिट करून घ्यायची, आपला स्टँडसुद्धा फिट करून घ्यायचा आहे आणि मगच वर्कला स्टार्ट करायचं आहे. वर्कला स्टार्ट करायच्या आधी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पहिला करून घ्यायच्या आहेत, जेणे की आपलं वर्क जे आहे ते चांगल्या पद्धतीत होतं आणि आपलं वर्कसुद्धा हालत डुलत नाही.
ठीक आहे, तर आता मी तुम्हाला बॅक स्टिच ही कशी करायची हे दाखवते. सगळ्यात आधी आपण आपली निडल खाली घालणार आहोत आणि आपला जो धागा आहे तो आपण अशा पद्धतीने वरती काढून घेणार आहोत. ठीक आहे, आणि आपण मागच्या साईडनी एक स्टिच जी आहे ती आपण देऊन घेणार आहे, जेणे की आपली जी गाठ आहे ती फिक्स होते. मी नेहमीप्रमाणे सांगत असते, आत्तासुद्धा सांगतेय, व्यवस्थित अशी बघून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, आता आपण आपली जी गाठ आहे ती फिक्स झाली, तुम्ही बघू शकताय. आता आपण इथे चेन स्टिच घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी इथे चेन स्टिच घातली आहे. चेन स्टिच घातल्याच्या नंतर ना आपण एक छोटीशी स्टॉ-, शॉर्ट स्टिच जी आहे ती देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघितलं असेल मी इथे लॉंग स्टिच केली आहे आणि त्याच्याच पुढे अगदी एक छोटीशी शॉर्ट स्टिच जी आहे ती करून घेतलेली आहे. आता आपण बॅक जाणार आहे. आपला हा जो धागा आहे आपण थोडासा मागच्या साईडने वळवणार आणि आपली जी पहिली चेन स्टिच घातलेली आहे बघा ही वाली पहिली, ह्या दोन तारींच्या मध्ये म्हणजे ह्या दोन धाग्यांच्या मध्ये तुम्हाला गॅप दिसत असेल हा वाला, तर तिथे आपली आपली निडल जी आहे ती अशी आपण घालून तिथं एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार आणि बरोबर पुढच्या साईडने खेचणार. ठीक आहे, ह्याला म्हणतात बॅक स्टिच. लक्ष देऊन बघा, लक्ष देऊन ऐका म्हणजे समजेल. आणि बॅक स्टिच घालताना आपण आपलं जेव्हा सरळ आपलं जे काम असेल सरळ, आता हे मी इथे सरळ आखलेलं आहे तुम्ही बघू शकताय, सरळ जेव्हा आपलं काम असेल तेव्हा आपण लांब लांबच घालणार आहोत. लांब म्हणजे इथून एवढं असं लांब लांब असं नाही, लांब म्हणजे त्यातल्या त्यात लांबच, इतकंही लांब नाही. ठीक आहे, लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे, आता आपण एक स्टिच घातली, लॉंग स्टिच घातली, चेन स्टिच लॉंगवाली घातली. आता आपण चेन स्टिच शॉर्ट घातली आहे. लक्ष देऊन बघा म्हणजे ना समजेल. आता आपण खेचून घेतलं, ठीक आहे, फिक्स झालं आपलं. आता आपण आपला जो हा धागा आहे असा मागे घेतला आणि हे जे पहिला आपण पहिली जी लॉंग स्टिच घातली त्याच्यामध्ये आपली निडल घालून मग आपण अशा पद्धतीने खेचून घेणार, म्हणजे आपली इथं एक गाठ बसते, त्याला ह्याला आपण बॅक स्टिच असं म्हणतो. ठीक आहे, आता जेव्हा तुमचा पानाचा आकार असेल, तुमचा कर्व असेल, तुमचा फूल असेल किंवा तुम्ही काही ह्याच्यापासून बनवणार असाल, म्हणजे आपलं, अ, तुम्ही बघितलं असाल बेबी वगैरे आपण बनवतो किंवा बेबी मदर अशा पद्धतीचा आपण काही बनवतो, तर ही आउटलाईन देण्यासाठी हे जे वर्क आहे हे केलं जातं बॅक स्टिचचं. ठीक आहे, म्हणजे ह्याच्याने आपलं जे आउटलाईन आपण देणार आस-, आहोत ना त्याच्याने आपले हे हायलाईट दिसतं, एकदम ब्रॉड असं दिसतं, त्याच्यासाठी हे वर्क जे आहे ते केलं जातं. आता तुम्ही जेव्हा पान फूल असं काही बनवत चाल, ठीक आहे, पान कसं छोटंसं असतं, छोटंसं, तर डिटेलिंग ही छोटी असते त्याच्यामध्ये, तर ती डिटेलिंग छोटी असते तर आपण इथे कशी आता लांब लांब घातले, त्या पानाचा आकार छोटा असतो किंवा त्यातल्या त्यात एवढा एवढा असा आकार तरी त्या पानाचा असतोच. ठीक आहे, तर तो पान छोटा असल्यामुळे आपण ही जी बॅक स्टिच आहे ही छोटी घेणार आहे. ठीक आहे, लक्ष देऊन ऐका. आपण जेव्हा पान फूल आपलं छोटं छोटं असेल ना तेव्हा आपण आपली ही जी बॅक स्टिच आहे ती आपण छोटी घेणार आहे. जेव्हा आपलं सरळ काही वर्क असेल सरळ, तेव्हा आपण आपली जी बॅक स्टिच आहे ती मोठी घेणार आहे. तुम्ही लक्ष देऊन ऐका म्हणजे तुम्हाला समजेल मी काय बोलतीये ते. ठीक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपली जी बॅक स्टिच आहे ती झालेली आहे. आता बॅक स्टिच आपण अजून एक करणार आहोत. तर ही बॅक स्टिच आपण आपले हे शुगर बीट्स आहेत ते घालून करणार आहोत आपण. तुम्हाला जर इथे टू एम एमचे मणी वगैरे ॲड करायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकताय तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे, तर आता तुम्ही इथं बघू शकताय ही मी इथं फक्त चेन स्टिचची बॅक स्टिच जी आहे ती केलेली आहे. ठीक आहे, आता आपण शुगर बीट मध्ये मध्ये घालून मग आपण बॅक स्टिच जी आहे ती करणार आहोत. ठीक आहे, तर ही बॅक स्टिच आपण कुठे कुठे वापरतो. ठीक आहे, आपलं नाव वगैरे असेल तर ते नाव आपलं उठून दिसण्यासाठी, म्हणजे एकदम ब्रॉड हे कशी स्टिच जी आहे ना ही अशी एकदम स्पष्ट दिसते, एकदम ठळक अशी दिसते, थिन थिक अशी असते ही स्टिच. ठीक आहे, तर त्या नाव वगैरे आपलं स्पष्ट असं उठून दिसावं ह्याच्यासाठी आपण ही स्टिचसुद्धा वापरतो. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता बॅक स्टिच ही कुठे कुठे तुम्ही वापरू शकताय आणि कसा त्याचा आकार जो आहे तो बारका मोठा कुठे कुठे केला जातो हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण इथे बघतोय बॅक स्टिच शुगर बीट वगैरे लोड करून कसे करायचे. तर आता मी इथं मागच्या साईडनी एक स्टिच जी आहे ती देऊन घेतलेली आहे. इथे जशी घेतलेली आपण स्टार्टिंगला तसंच इथे सुद्धा घेतलेली आहे. ठीक आहे, आत्ता काही मी दाखवत नाही रिटर्न रिटर्न तुम्हाला. तर आता आपण एक लॉंग स्टिच जी आहे ती घालून घेणार आहोत. परत त्याच्या पुढे आपण एक छोटी स्टिच जी आहे शॉर्ट स्टिच ती घालून घेणार आहे. ठीक आहे, आता पुन्हा आपण मगाशी जसं केलं तसं ह्या फर्स्ट चेन स्टिचच्या लॉंग म्हणजे लॉंग चेन स्टिचच्या मध्ये आपण एक स्टिच जी आहे ती घालून घेणार आहे अशा पद्धतीने.
ठीक आहे, आता आपल्या निडलमध्ये आपण शुगर बीट जो आहे तो आपण लोड केला आहे. आता आपली जी लॉंग स्टिच आहे त्याच्यामध्ये आपण आपला शुगर बीट जो आहे तो फिल केला आहे. तुम्ही बघू शकताय, हे बघा, आता लॉंग स्टिच झाली आणि आपला शुगर बीट जो आहे तो सुद्धा लोड झाला आहे. आता आपण त्याच्या पुढे एक शॉर्ट स्टिच जी आहे ती घालून घेणार. ठीक आहे, परत बॅक स्टिच जी आहे जिथं आपल्या शुगर बीटचा एंड होतोय तिथे आपण बॅक स्टिच जी आहे ती घालून घेणार आणि अशा पद्धतीने खेचणार. ठीक आहे, परत आपल्या निडलमध्ये आपण एक शुगर बीट जो आहे तो अशा पद्धतीने घेणार आणि आपल्या लॉंग स्टिचमध्ये आपण घालणार. परत एक शॉर्ट स्टिच घालणार आणि एक बॅक स्टिच जी आहे ती घालून घेणार अशा पद्धतीने. परत आपल्या निडलमध्ये आपण शुगर बीट जो आहे तो ॲड करणार. परत एक लॉंग स्टिच, एक शॉर्ट स्टिच, पुन्हा बॅक स्टिच. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. निडलमध्ये आपण शुगर बीट लोड केलाय, आपल्या जरी थ्रेडमध्ये सुद्धा लोड केला, लॉंग स्टिच, शॉर्ट स्टिच आणि बॅक स्टिच. ठीक आहे, आता मी निडलमध्ये परत आपल्या शुगर बीट जो आहे तो फिल केलाय. आता आपल्या लॉंग स्टिचमध्ये आपण घातलाय. ठीक आहे, आपली लॉंग स्टिच जी आहे ती रेडी झाली. परत शॉर्ट स्टिच पण झाली. परत एक बॅकला जायचं आणि एक बॅक स्टिच जी आहे ती लॉंग स्टिचच्या मध्ये करायची. ठीक आहे, परत आपण निडलमध्ये शुगर बीट घेतला, लॉंग स्टिचमध्ये घातला, लॉंग स्टिच घातली, परत एक शॉर्ट स्टिच घातली आणि आपली जी लॉंग स्टिच केलेली आहे त्याच्यामध्ये आपण आपले बॅक स्टिच घालून मग असं खेचून घेणार आणि लास्टला आपण एंड not जी आहे ती आपण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली बॅक स्टिच जी आहे ती रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, कुठे कुठे वापरायची, कशी वापरायची मी तुम्हाला बॅक स्टिचचं सांगितलेले आहे. ठीक आहे, आता ही जी बॅक स्टिच आहे ही जी की शुगर बीट ॲड न केलेली आहे, ठीक आहे, तुम्ही बघू शकताय, ही वालीनी तुम्ही रॅबिट बनवू शकताय, कॅमल बनवू शकताय, हॉर्स बनवू शकताय, कॅट बनवू शकताय, बटरफ्लाय बनवू शकताय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही ॲनिमल वगैरे तुम्ही बनवू शकताय. किंवा आपलं बेबी शॉवरची जी आपली मदर आणि बेबी असते स्केच काढलेली त्याच्यापासून सुद्धा तुम्ही आउटलाईन ह्याच्याने देऊ शकताय. ठीक आहे, ह्याच्याने सुद्धा तुम्ही बेबी शॉवरची जी आपली मदर आणि बेबी असतो त्याचीसुद्धा आउटलाईन तुम्ही ह्याच्याने बॅक स्टिचने देऊ शकताय. ठीक आहे, आता मी तुम्हाला बॅक स्टिच कसं करायचं ते दाखवलं आहे. तर आता आपण बघणार आहोत स्टीम स्टिच. ठीक आहे, तर मी इथं आता मागच्या साईडने आपली एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली आहे, जेणे की आपली गाठ फिक्स होते. ठीक आहे, तर आता आपण स्टीम स्टिचला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात आधी आपण अशी एक लॉंग स्टिच जी आहे ती करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथे लॉंग स्टिच केली, जसं आपण मगाशी इथं केलं तर तसंच. आणि त्याच्याच पुढे आपण एक छोटी स्टिच जी आहे ती करून घेणार आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. आता मगाशी आपण ही बॅक स्टिच करताना ह्या लॉंग स्टिचच्या मध्ये आपण एक स्टिच जी आहे ती घातलेली होता होती. ठीक आहे, तसं आत्ता आपण इथे तसं करणार नाही आहे, आपण इकडे क्रॉस करणार आहे, इकडे याच्यामध्ये घालणार नाही आपण, बरोबर इकडच्या साईडला मध्ये, हे बघा इकडच्या साईडला. ठीक आहे, एक स्टिच जी आहे ती करणार आहे आणि लगेच त्याच्याच पुढे आपण एक शॉर्ट स्टिच जी आहे ती आपण करून घेणार आहे आणि असं खेचणार आहे. ठीक आहे, पुन्हा आपण लॉंग स्टिच करणार आहे. हे बघा तुम्हाला अंतर दिसत असेल लॉंग स्टिचचं, लॉंग स्टिच करणार आहे आणि परत त्याच्या पुढे आपण एक शॉर्ट स्टिच जी आहे ती करणार आहे. ठीक आहे, आता वापस आपण इथे करणार आहोत स्टिच, ह्या लॉंग स्टिचच्या बरोबर इथे नाकीमध्ये लक्ष देऊन बघा म्हणजे ना तुम्हाला समजेल. ठीक आहे, आता आपण इथे करणार आहोत स्टिच, एक लॉंग स्टिच आणि त्याच्याच पुढे एक शॉर्ट स्टिच आणि आपली जी स्टिच आहे ती धागा जो आहे तो खेचून घेणार. वापस आपण लॉंग स्टिच जी आहे ती करणार, त्याच्याच पुढे आपण शॉर्ट स्टिच जी आहे ती करणार, परत रिव्हर्स जाणार, लॉंग स्टिचच्या शेजारी आपण एक लॉंग स्टिच करणार आणि परत लॉंग स्टिचच्याच शेजारी आपण एक शॉर्ट स्टिच करणार आहोत. ठीक आहे, मध्ये इथे जसं बॅक स्टिचला केलं तर मध्ये वगैरे तसं करायचं नाहीये. ठीक आहे, व्यवस्थित बघून घ्या म्हणजे ना तुम्हाला समजेल. आणि मी निडल थोडीशी तिरकी का धरते, कारण तुम्हाला व्यवस्थित दिसावं. मी अशी जर उभी धरली ना तर तुम्हाला माझा फक्त हातच दिसेल, त्याच्यासाठी मी थोडीशी तुम्हाला दिसण्यासाठी माझी जी निडल आहे ती थोडीशी तिरकी धरते. ठीक आहे, स्टीम स्टिच आपण कुठे कुठे करतो ते सांगते तुम्हाला. आता ह्याचा आकार कसा ठेवायचा ते सुद्धा सांगते. ह्याचा आकार ना आपण आता मगाशी कसं इथं आपले जसं आपण आखलेलं होतं, सरळ आखलेलं होतं, इथे सुद्धा सरळ आखलेलं, त्याच्यामुळे आपण इथे सुद्धा लांब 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 लांबच स्टीम स्टिच जी आहे ती केलेली आहे. ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही पान वगैरे करायला घेचाल, पान फील करण्यासाठी, ठीक आहे, पान फील करण्यासाठी परत ऐका, जेव्हा तुम्ही पान फील करण्यासाठी ही स्टिच जी आहे ती करायला घेचाल तेव्हा तुम्ही ही लहान लहान करायची आहे. ठीक आहे, ना की मोठी मोठी.
आता ही कुठे कुठे करायची सांगते. तुम्ही जेव्हा पान कराय करायला घेचाल तेव्हा तुम्ही पानाचं देठ करसाल तेव्हा ही स्टिच वापरली जाते. ठीक आहे, पान करताना सुद्धा वापरली जाते आणि पान पानाचं देठसुद्धा करताना ही स्टिच जी आहे वापरली जाते. ठीक आहे, अगदी स्मूथ वगैरे असते ही स्टिच. तुम्ही ना जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात स्वतः करचाल आणि बॅक स्टिच आणि स्टीम स्टिचमध्ये काय फरक आहे तुम्ही हात लावून बघसाल तेव्हाच तुम्हाला समजेल की ही जी बॅक स्टिच आहे ह्याच्यावरती तुम्ही जेव्हा बोट फिरवचाल तेव्हा खडबड खडबड वाटते आणि ह्याच्यावर जेव्हा फिरवचाल तेव्हा ही अशी मऊ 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 अशी वाटते. ठीक आहे, तर ही स्टिच जी आहे ही स्टीम स्टिच जसा आकाराचं वळण असेल त्याच्यानुसार ह्याचा जो आकार आहे तो कमी जास्त होत राहतो. ठीक आहे, जसा आकार ह्याचा मोठा असेल तुमच्या आकार म्हणजे फुलाचा, पानाचा, कसाचाही आकार, ठीक आहे, तुम्ही जो आकार करणार असाल त्याचा त्याचा आकार मोठा बारका असेल त्याच्यानुसार ह्याचासुद्धा ह्या स्टिचचा आकारसुद्धा मोठा बारका होतो. ठीक आहे, तुम्ही आता दुसरीकडे सुद्धा बघितला असेल, तुम्ही असं नाही की तुम्ही फक्त माझेच व्हिडिओ बघता असं काही नसणार आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही इतरांचे सुद्धा व्हिडिओ बघितले असतील त्याच्यामध्ये तुम्ही ही स्टिच बघितली असतील जरदोशीमधली. ठीक आहे, जरदोशी एक घातली, परत मागच्या साईडनी, परत एक मागच्या साईडनी स्टिच, मग परत जरदोशी ॲड केली आहे, परत एक छोटीशी स्टिच केली आणि परत मागच्या साईडनी स्टिच आणि अजून एक मागच्या साईडनी स्टिच. ठीक आहे, तर ही सुद्धा जरदोशीमध्ये सुद्धा वापरली जाते. त्याच्यामुळे ही स्टिच जी आहे ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला नंतर नंतर ना ह्याच्या सिल्क थ्रेडचं सुद्धा वर्क असतं आणि जरी थ्रेडमध्ये सुद्धा असतं. तुमची भरपूर अशी प्रॅक्टिस होऊन जाईल ह्या स्टिचमध्ये. ठीक आहे, तुम्ही ह्या स्टिचचा तुमचा अक्षर वगैरे काही असेल, तुम्हाला जे काही करायचं असेल, तुम्हाला अक्षर वगैरे तुमच्या हजबंडचं वगैरे स्वतःचं मुलांचं, तर ह्या स्टिचनी सुद्धा तुम्ही आउटलाईन जी आहे ती देऊ शकता. ह्याच्यानी सुद्धा स्मूथ अशी आउटलाईन दिसते. ठीक आहे, तर कुठे वापरायची वगैरे मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ थोडाफार का होईना आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि इतरांनासुद्धा शेअर करा जेणे की त्यांनासुद्धा फ्री आरीवर्क क्लासचा फायदा होईल. ठीक आहे, आता आपलं हे जे वर्क आहे ते झालेलं आहे. आता आपण एंड not जे आहे ते देऊन घेऊयात. अशा पद्धतीने स्टीम स्टिच जी आहे ती कंप्लीट झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, आता ही कशी करायची हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तुम्हाला ही प्रॅक्टिस करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काही अजून ॲनिमलमध्ये वगैरे काढून ट्रेसिंग वगैरे करून पण ह्या स्टिचची अजून प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही तीसुद्धा करू शकताय. ठीक आहे, तर व्हिडिओ माझे आवडतायत का नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ समजतायत का त्याचेसुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ बघायचा असेल तर त्याचीसुद्धा मला कमेंट करा, मी तोसुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.